आजच्या नारायणगाव पोलीस स्टेशन नवीन इमारतीच्या उद्घाटनाच्या करता जमलेले सभापती गृहनिर्माण व क्षेत्र विकास महामंडळाचे शिवाजीराव आढळराव पाटील, विधिमंडळातील माझे सहकारी आणि आंबेगाव शिरूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असणारे आमचे दिलीपराव वळसे पाटील, अतुलजी बेनकेस, सत्यशील देरे शेरकर, संजय काळे, पांडुरंग पवार, आशाताई बुचके, अनिल तात्या मेहर, प्रियंकाताई शेळके, सुजित भाऊ खैरे, डॉक्टर प्रशांत शेटे, विनायकराव भुजबळ, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आपले जिल्हाधिकारी श्रीयुत जितेंद्र डुडी, आपले ज्यांची नुकतीच पुणे जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणून निवड करण्यात आली, त्यांची आता नेमणूक करण्यात आली, ते ज्यांनी आता आपलं भाषण केलं ते संदीप सिंह गिल्लजी, त्यांचे सगळे उपस्थित असणारे पोलीस खात्याचा अधिकारी वर्ग, शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, माझ्या जुन्नर नारेगाव या सगळ्या पंचक्रोशीतील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, विविध राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व मान्यवर, तसंच पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि तरुण मित्रांनो. मित्रांनो, थोडंसं आज मी हेलिकॉप्टरने येणार होतो, पण आपल्याला माहिती केलं गेले आठवडाभर महाराष्ट्रातलं वातावरण, हवामान खात्याचे जे काही पावसाची परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे कुठं पाऊस, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी पण गेले पस्तीस वर्ष मी दिलीपराव वळसे पाटील साहेब आम्ही काम करतोय. आम्ही पण अनेक उन्हाळे पावसाळे बघितलेत, आमच्यापेक्षा जास्त बघणारे देखील आहेत, पण कधीही मे महिन्यामध्ये असा पाऊस पडलेला मी बघितला नाही. सकाळीच कलेक्टर आणि मी इकडे येत होतो तेव्हा मी आकडे घेत होतो पाऊस पडल्याचे, तर कुठं मे महिन्यात आतापर्यंत पाच इंच पाऊस, चार इंच पाऊस, सहा इंच पाऊस असा पर्यंत पाऊस पडलेला आहे आणि कधीच ही परिस्थिती नव्हती. परंतु आम्ही नेहमी तुम्हाला सांगतो बाबांनो, हे ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे, आपण काळजी घेतली पाहिजे. आताच येताना मी खरं तर हेलिकॉप्टरने येणार होतो, कारण मला इथले कार्यक्रम उरकायचे आहेत आणि पुरंदरचे पण दोन कार्यक्रम उरकायचे होते आणि आज फार मोठी लग्नाची तीथ आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पण अभिमन्यू पवार आमचे आमदार आहेत औसाचे, त्यांच्या घरातल्या लग्नाला येणार आहेत. त्याच्यामुळं बरेच जण व्ही व्ही I P आज पुणे जिल्ह्यात आणि पुणे शहरामध्ये आहेत.
पण चॉपरवाल्यांनी सांगितलं पायलटनी की मी तुम्हाला नेऊ शकत नाही. आणि मग मला ज्यावेळेस कळलं, मला जिल्हाधिकाऱ्यांचा निरोप आलेला होता की मी सकाळी तुमच्या बरोबर येतो, मला काही गोष्टी जिल्ह्याशी, डीपीसीची इतर काही कामं असतात त्याबद्दल बोलायचं आहे. आपण ॲग्रिकल्चरमध्ये देखील लक्ष घातलेलं आहे. हॅकेथॉनचा कार्यक्रम आपण घेतोय एक जूनला, एक दोन तीन तीन दिवस कार्यक्रम आहे. मला वाटतं तीन तारखेला कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान देशाचे आणि राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहेत. त्याचबरोबर उद्घाटनाला मी आणि आपले एकनाथराव शिंदे साहेब जे आपले उपमुख्यमंत्री आहेत ते त्या बाबतीमध्ये येणार आहेत. बऱ्याचशा कंपन्यांना आम्ही बोलवलेलं आहे, बऱ्याचशा शेतकरी मान्यवरांना आपण बोलवलेलं आहे. ह्या क्षेत्रामध्ये ते संदर्भामध्ये काम करणारा जो घटक आहे त्या कंपन्यांना आणि त्या सहकाऱ्यांना आपण बोलवलेलं आहे. आता त्या रस्त्याने गेल्याशिवाय देखील आपल्याला गत्यंतर नाही, म्हणून त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता मराठीमध्ये म्हणतात. आणि त्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर आता सगळ्या क्षेत्रामध्ये चाललेला आहे. असं जगातलं एक देखील क्षेत्र राहिलेलं नाही की ज्याच्यामध्ये ह्याचा वापर केला जात नाही. आणि काळानुरूप आपल्या शेतकऱ्यांना पण आपण बदलवलं पाहिजे. त्याला नवीन तंत्रज्ञान काय, नवीन काय काय मार्केटमध्ये हे दाखवलं पाहिजे. म्हणून यंदा आम्ही एकनाथरावांनी, देवेंद्रजींनी, मी जो अर्थसंकल्प मी सादर केला महायुतीचा, त्याच्यात सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्पामध्ये पाचशे कोटी रुपयाची तरतूद ठेवलेली आहे. अर्थात ती दोन वर्षाकरता ठेवली आहे. पण मी हे बघतोय सगळं, त्यानंतर दोन वर्षाच्या ऐवजी कदाचित एकाच वर्षात पाचशे कोटी द्यावे लागतील. मी तसं विधिमंडळाची मान्यता घेईन, तसं सीएम डीसीएम यांच्याशी सगळ्यांशी बोलेल. कृषी मंत्री माझ्याबरोबर त्या दिवशी कार्यक्रमाला एक तारखेला आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. आपल्या जिल्ह्यातल्या तेरा तालुक्यातले काही महत्वाचे फळं आणि काही पिकं ही आपण त्याच्यामध्ये टार्गेट ठेवलेली आहे. तो कार्यक्रमच्या वेळेस मी नंतर सांगेन. पण हे सगळं माझ्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याच्या करता, शेतकऱ्यांना लागत मध्ये बचत होण्याकरता, शेतकरी जे पीक पिकाला पाणी देतात त्याच्यामध्ये पन्नास टक्के बचत देण्याकरता, खतामध्ये चाळीस ते पन्नास टक्के बचत होण्याकरता आणि यील्ड दीड पटीनं वाढवण्याच्या करता. म्हणजे जर इथं एखाद्या आता विष्णू इथं बसला तर जर यील्ड ऊसाचा साठ टन एकरी असेल तर ती टेक्नॉलॉजी वापरली तर कमीत कमी त्याचं यील्ड नव्वद टन वाढतं आणि हे सक्सेस झालेलं आहे. हे बारामतीला कृषी विकास प्रतिष्ठानवर गेले दोन तीन वर्ष आम्ही प्रयोग करतोय, ते सक्सेस झाले. तिथं तुम्हाला उभा ऊस बघा.
मिळेल. आम्ही प्रायोगिक तत्वावर हजार शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलेलं होतं आणि ह्या रस्त्याने गेल्याशिवाय आता इथं चेअरमन सत्यशील बसलेले आहेत, स्वतः आमचे दिलीप वळसे पाटील संस्थापक भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे आहेत. आता तुम्हाला ऊस आहे म्हणजे विघ्नहरला ऊस तसा मोठ्या प्रमाणावर आहे, पण बाकीच्या सगळ्यांना ऊस कमी पडायला लागलाय. बाकीच्यांचे कारखाने नव्वद दिवस, पंच्याण्णव दिवस, काल मी कोल्हापूरला होतो तीच अवस्था, शंभर दिवसाच्या पेक्षा कारखाने चालेना.